News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. उपनगर शिवसेनेच्या वतीनं सावेडीतील प्रोफेसर कॉलनी चौक येथे आज श्रीराम मूर्ती स्थापनेनिमित्त सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिवसेनेच्या वतीनं प्रभू श्रीरामचंद्र दरबार दर्शन सोहळा, महाआरती, कारसेवकांचा सत्कार, भजनी मंडळांचे भजन आयोजित करण्यात आले होते. दिवसभर भजनी मंडळाच्या भजनानं प्रोफेसर चौक दिवसभर रामनामाने दुमदुमला होता. अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार चित्रकार प्रमोद कांबळे अयोध्येमध्ये रामायणातील विविध प्रसंगांवर आधारित शंभर देखावे तयार करून अयोध्येत विराजमान करणार आहेत. यापैकी चौदा देखावे अयोध्येला रवाना झाले असून त्यापैकी श्रीराम दरबार या नयन सुंदर देखाव्याची प्रतिकृती रामभक्तांच्या दर्शनासाठी प्रोफेसर कॉलनी चौक येथे तात्पुरत्या स्वरूपात स्थापित केली गेली आहे. या देखाव्यात प्रभू श्रीरामचंद्र आणि सीतामाई हे सिंहासनावर विराजमान झालेले पाहायला मिळतील. तसेच रामभक्त हनुमान, लक्ष्मण, भरत यांचेही शिल्प या देखाव्यात अंतर्भूत आहेत. हा अभूतपूर्व देखावा दर्शनासाठी दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तर यानिमित्त दिवसभर भजन आणि नामस्मरण देखील संपन्न झाले. रात्री भव्यदिव्य महाआरती सोहळा संपन्न झाला. यावेळी कारसेवक मधुसूदन मुळे, श्रीराम येंडे, अभय आगरकर या कारसेवकांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते, अशोक जोशी, बापू ठाणगे, प्राध्यापक विशाल शितोळे, अनिकेत कराळे, चंद्रकांत उर्फ काका शेळके, योगेश गलांडे, श्री परदेशी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तर काही भाविक पारंपरिक वेशभूषेत आले होते. कार्यक्रमाच्या शिवसेना उपनगर शिवसैनिक आणि रामभक्तांनी प्रयत्न केले.
जय श्रीराम. आज शिवसेनेच्या वतीने प्रोफेसर कॉलनी चौक येथे श्रीराम दरबार दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ह्या सोहळ्यासाठी कारसेवक, विविध हिंदू हिंदू भक्त, श्रीराम भक्त यांनी उपस्थिती दिली होती. तसेच राजकारणातील भाजपाचे पदाधिकारी, शिवसेनेचे पद विविध पदाधिकारी हे उपस्थित होते. हा जो आपण आजचा सोहळा ठेवलेला आहे, हा ह्या मूर्ती तुम्ही ज्या या मूर्ती पाहतायत, ह्या मूर्ती प्रमोदजी कांबळे यांनी स्वतः तयार केलेल्या आहे आणि अयोध्येला पाठवलेल्या ह्या मूर्ती आहेत, त्याच्याच प्रतिकृती आपण इथे ठेवलेल्या आहेत. तर सर्व भक्तांनी आज हजारोंच्या संख्येने आज येथे दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. याचबरोबर महिला मंडळी, भजनी मंडळी सकाळी दहा वाजल्यापासून आत्ता संध्याकाळीपर्यंत आपण त्यांचं भजन सुरू ठेवलेलं आहे. तसेच इथं रामरक्षा पठण व नामस्मरण सोहळा देखील आपण घेतलेला आहे. विविध सेवा आज इथं घेतलेल्या आहेत. जय श्रीराम.
राम अयोध्येतल्या राम मंदिर राम मंदिरा प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आज नगरमधील नगर शहर तथा उपनगर या सर्व भागातील नागरिकांकरता राम प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी मूर्त्या इथे प्रोफेसर चौक येथे ठेवल्या होत्या. या मुहूर्तावर ज्या ज्या कारसेवकांनी ब्याण्णव त्र्याण्णवला कार सेवा दिली, त्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले. यामध्ये मधुसूदन मोहे, अभय तात्या आगरकर, केंडे सर या लोकांचा समावेश होता. यांनी त्यावेळेस कार सेवा दिली म्हणून आज यांच्यासारख्या लोकांमुळे आज येथे राम मंदिर उभं राहिलेलं आहे. म्हणून रामाप्रती श्रद्धा म्हणून आज या ठिकाणी नगर शहर शिवसेना व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने ही सेवा आज इथे करण्यात आली. या या निमित्ताने आलेल्या सर्व राम भक्तांचे स नगर शिवसेना व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने स्वागत करण्यात आले.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.